Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. navratra हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रात नव्हे तर देशातील विविध भागात navratra हा सण उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे 9 दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुरमर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्ती रूपाची पूजा नवरात्रीत केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्ती नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाई शक्तीची या काळात पूजा केली जाते. हे नवरात्रीचे 9 दिवस अतिशय शुभ मानले जातात, कारण या 9 दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. तसेच भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणत असते. आणि म्हणूनच नवरात्री संपण्या अगोदर आपल्याला जर कुठेही हे एक फूल दिसलं तर ते अजिबात सोडू नका, कारण आपल्याला ह्या फुलापासून एक अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली करोडपती होण्याची इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. फुले हे भगवंताच्या चरणी अर्पण केल्याने पुण्य वाढते, पापाचा नाश होतो आणि भरपूर चांगले फळ मिळते असे शास्त्रात म्हटले जाते. देवांचा शृंगार करताना नेहमी देवांच्या डोक्यावर फुलांची सजावट ही केली जाते आणि पूजा करताना देवांच्या चरणी फुलं अर्पण करावी असे शास्त्रात सांगितले आहे. आणि यामध्ये असंच एक फूल आहे, ते म्हणजे जास्वंदीचं. जास्वंदीचं फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा. जास्वंदीच्या फुलाचा वापर पूजेदरम्यान केला जातो. असे मानले जाते की देवी पूजनादरम्यान हे फूल अर्पण केल्याने घरात नेहमी आनंदी वातावरण राहतं. विशेषतः देवी दुर्गा, माता लक्ष्मी आणि सूर्यदेवांच्या पूजेमध्ये याचा वापर हा केला जातो. देवीला नियमितपणे जास्वंदीचे फूल अर्पण केल्याने तुमच्या घरात कधीच धनाची कमतरता राहत नाही. जास्वंदीच्या फुलाने सूर्याला जल अर्पण केल्याने सूर्याचे आशीर्वाद मिळतात. सर्व प्रकारच्या शारीरिक समस्यांपासून आराम मिळतो. जास्वंदीने ग्रह पीडापासून सुद्धा मुक्ती मिळते. जास्वंदीचे फूल हे सौभाग्याचे प्रतीक देखील म्हटले जाते. मा दुर्गा जास्वंदाच्या फुलात वास करते असे म्हणतात. फुलाच्या हिरव्या भागात बुध आणि केतू असतो.
भगवा भाग मंगळाचे प्रतिनिधित्व करतं. जास्वंद रक्ताचा रंग सूर्याचे प्रतिनिधित्व करणारं मानलं जातं. ज्या ठिकाणी फुलाचा उगम होतो ते स्थान गुरुचे निवासस्थान मानले जाते. राहू उगवण्याच्या मध्यभागी असतो आणि शनी शेवटी असतो. फुलाच्या बीज भागात चंद्र असतो. आणि म्हणूनच जर नवरात्रीमध्ये आपण हे फुलं दुर्गा देवीला अर्पण केली तर आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, ग्रह पीडा आहे, वास्तुदोष आहे, त्याचबरोबर आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर ह्याकरता आपल्याला काय करायचं आहे, नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकतात. आपल्याला काय करायचं आहे, 5 लाल जास्वंदीची फुलं घ्यायची आहेत आणि ती आपल्याला दुर्गा देवीच्या चरणावर अर्पण करायची आहेत. काही वेळाकरता ती फुलं आपल्याला तिथेच ठेवायची आहेत. त्यानंतर ती फुलं आपल्याला तिकडनं उचलायची आहेत आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण आपलं धन ठेवतो त्या तिजोरीमध्ये आपल्याला ती 5 फुलं ठेवायची आहेत. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास हा होत असतो. पुढचा उपाय, जर नवरा बायकोचं वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, एक दुसऱ्याचं अजिबात पटत नसेल तर काय करायचं आहे, रात्री झोपायच्या अगोदर आपल्याला एक लाल जास्वंदीचं फूल आपल्या उशाखाली ठेवायचं आणि झोपायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे फूल जे आहे ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये टाकलं तरीही चालणार आहे. हा अतिशय साधा आणि सोपा उपाय, पण हा उपाय केल्यामुळे नवरा बायकोमध्ये जे अंतर आलेलं असतं ते कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच जर तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल जास्वंदाचं फूल तसंच एक वाटीमध्ये थोडीशी साखर, ह्या दोन वस्तू आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचं. हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे, कारण जास्वंदीचे फूल हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. तसेच जर तुमच्या घरामध्ये वारंवार पैशाच्या समस्या निर्माण होत असतील, भांडणं होत असतील, कलह होत असतील, घरातल्या सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला या नवरात्रीमध्ये तुमच्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला एक जास्वंदीचं झाड हे लावायचं आहे. हे झाड आपल्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती नष्ट होते आणि आपल्या घरातल्या कुटुंबातल्या सदस्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळायला लागतं. तर हे काही छोटे छोटे उपाय आहेत जे vastushastra मध्ये सांगितलेले आहेत आणि जर हे उपाय आपण नवरात्र संपण्या अगोदर आपल्या घरामध्ये केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या जीवनामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.